नमस्कार मित्रांनो, आज आहे 13 सप्टेंबर आणि आता वाजले दुपारचे 4. आज आमच्या बाप्पांचा विसर्जनाचा दिवस आलेला आहे आणि आता आम्ही सगळेजण मिळून बाप्पांच्या विसर्जनाची तयारी करतोय. सालाबादाप्रमाणे खळ्याच्या मध्यभागी प्रशांत फुलांची रांगोळी काढतोय आणि आम्ही बाकी सगळेजण पाकळ्या वेगळ्या करून त्याला देतोय. हे बघा आमचे घर. बाप्पांच्या आगमनासाठी आम्ही दरवर्षी असे घर सजवतो. आणि ही आमच्या घरासमोरची खाडी. एवढ्या जवळच आम्हाला आमच्या बाप्पांना घेऊन जायचं विसर्जनाला. नवीन आर्टिस्ट आलाय मार्केटमध्ये. रांगोळीला शेवटचा फिनिशिंग टच देण्याचं काम चालू आहे.
तारणहार तू या विश्वाचा पालनहार तू, मोदक प्रिय तू मंगलदाता, भक्तांची कामना पुरविता. महाद्वार या नगरीचा तू, महाद्वार या नगरीचा तू, दैवत अमुचा विनायका तू, दैवत अमुचा विनायका तू. हे गजानन हे गजानन हे गजानन हे गजानन हे गजानन तू आधी.
हा आमच्या बाप्पाचा दरबार. 11 दिवस घर असं महालासारखं सजलेलं असतं.
हे गजानन हे गजानन हे गजानन हे गजानन. हे गजानन विनायका, हे गजानन विनायका, हे गजानन विनायका, हे गजानन. हे सुख करता तू दुःख हरता बाप्पा विनायका, हे गजवंदन पार्वती नंदन बाप्पा विनायका.
कोणी पाहता नजरेचे नाही, चारी चुकलो परंतु न बोलवे काही, काही विवाद करिता पडलो प्रवाही, ते तू भक्ता लागी पावस लवलाई. जय देवी जय देव जय देवी जय देवी महिषासुरमर्दिनी सुरवर ईश्वर वरदे तारक संजीवनी, जय देवी जय देवी. श्री गणपती गजानन महाराजा सालाबाद प्रतिष्ठापना करून वेगळी वाकडी सेवा केलेली आहे, ती मान्य करून घे.
होय. सायलेन्स. होय. होय.
कुटुंबातील सर्वांचं रक्षण कर, सर्वांच्या नोकरी धंद्यात प्रगती दे आणि सर्वांना सुखी ठेव आणि जी काय तुझी वेगळी वाकडी सेवा केली ती महाराजा मान्य करून घे.
ganpati bappa
morya.
Gajanan हे गजानन हे गजानन. हे गजानन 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 हे गजानन.
हे गजानन तू आदीश्वर, तू परमेश्वर, तूच ईश्वर. सकल जगाचा तारणहार तू, या विश्वाचा पालनहार तू. मोदक प्रिय तू मंगलदाता, भक्तांची कामना पुरविता. महाद्वार या नगरीचा तू, महाद्वार या नगरीचा तू, दैवत मुझा विनायका तू, दैवत मुझा विनायका तू. हे गजानन हे गजानन हे गजानन हे गजानन.
सकल जगाचा तारणहार तू, या विश्वाचा पालनहार तू. मोदक प्रिय तू मंगलदाता, भक्तांची कामना पुरविता. महाद्वार या नगरीचा तू, महाद्वार या नगरीचा तू, दैवत अमुचा विनायका तू, दैवत अमुचा विनायका तू. हे गजानन हे गजानन हे गजानन हे गजानन हे गजानन, तू आधीश्वर, तू परमेश्वर, तूच ईश्वर. हे गजानन हे गजानन हे गजानन हे गजानन.
हे गजानन विनायका, हे गजानन विनायका, हे गजानन विनायका, हे गजानन. हे सुख करता तू दुःख हर्ता बाप्पा विनायका, हे गजवंदन पार्वती नंदन बाप्पा विनायका, सर्वजनांचे प्रिय दैवत बाप्पा विनायका, महाद्वार या नगरीचा तू राजा विनायका, राजा विनायका तू राजा विनायका, राजा विनायका तू राजा विनायका. हे गजानन, हे गजानन, हे गजानन, हे गजानन, हे गजानन, तू आधीश्वर, तू परमेश्वर, तूच ईश्वर. हे गजानन, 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 हे गजानन.
सुवर्णाची कमळे वनमाळा गळा, आई रखमाबाई राणी सकळा, ओवाळी तो राजा विठोबा सावळा. जय देव जय देव जय देव जय देव जय पांडुरंगा, रखमाई वल्लभा राईचा वल्लभा, पावे दुर्गदा. जय देव जय देव. वाळू आरत्या गुरुवंच्या येती, चंद्रभागे मध्ये सोबी आले ते, तुझ्या पाता काळ वैष्णव नाचती, पंढरीचा महिमा द्वारकेचा महिमा वर्मा वाचिती. जय देव जय देव. लंबोदर पीतांबर फणीवर वंदना, सरसोंड वक्रतुंड त्रिनयना, दास रामाचा वट्टाये सजना, संकष्टी पावावे निर्वाणी रक्षावे सुरवर वंदना. जय देव जय देव जय देव. आलिंगन अनंत पूजन भवे उपाय नमः. त्वमेव माता पिता त्वमेव, त्वमेव बंधु सखा त्वमेव, त्वमेव विद्या द्रविणं त्वमेव, त्वमेव सर्वं मम देव देव. कायेन वाचा मनसेन्द्रियैर्वा बुद्ध्यात्मना वा प्रकृतिस्वभावात् करोमि यज्ञं सकलं परस्मै नारायणाय समर्पयामि. नारायण कृष्ण वासुदेव हरे श्रीराम माधव श्रीराम राम राम हरे राम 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 हरे हरे कृष्ण हरे कृष्ण कृष्ण हरे हरे. ganpati bappa सदा सर्वदा तुझा करावा, तुझे कारणी देह माझा पडावा, उपेक्षू नको गुणवंता अनंता, रघुनायका मा ganesh जय जय ganesh समर्थ.
ईश्वर.
सकल जगाचा तारणहार तू, या विश्वाचा पालनहार तू, मोदक प्रिय तू मंगलदाता, भक्तांची कामना पुरविता. महाद्वार या नगरीचा तू, महाद्वार या नगरीचा तू, दैवत मुझा विनायका तू, दैवत मुझा विनायका तू. हे गजानन, हे गजानन, हे गजानन, हे गजानन.
सकल जगाचा तारणहार तू, या विश्वाचा पालनहार तू, मोदक प्रिय तू मंगलदाता, भक्तांची कामना पुरविता. महाद्वार या नगरीचा तू, महाद्वार या नगरीचा तू, दैवत अमुचा विनायका तू, दैवत अमुचा विनायका तू. हे गजानन, हे गजानन, हे गजानन, हे गजानन, हे गजानन, तू आधीश्वर, तू परमेश्वर, तूच ईश्वर. हे गजानन, हे गजानन, हे गजानन, हे गजानन. हे गजानन विनायका, हे गजानन विनायका, हे गजानन विनायका, हे गजानन. हे सुख करता तू दुःख हर्ता बाप्पा विनायका, हे गजवंदन पार्वती नंदन बाप्पा विनायका, सर्वजनांचे प्रिय दैवत बाप्पा विनायका, महाद्वार या नगरीचा तू राजा विनायका. राजा विनायका तू राजा विनायका, राजा विनायका तू राजा विनायका. हे गजानन, हे गजानन, हे गजानन, हे गजानन, हे गजानन, तू आधीश्वर, तू परमेश्वर, तूच ईश्वर.
यावेळी विसर्जनाला थोडा उशीरच झाला होता, 7:15 7:30 झाले होते आणि अंधार पण खूप झालेला. मला वाटत नव्हतं एवढे क्लिअर व्हिडिओ रेकॉर्ड होतील एवढ्या अंधारामध्ये, पण कॅमेराची खरंच कमाल की खूप चांगल्या क्वालिटीचे व्हिडिओ रेकॉर्ड झाले अंधारात.
गजानन, हे गजानन.
आरती झाल्यावर बाप्पांना जे पण काही हार, कंठी आणि इतर दागिने वगैरे घातले असतील ते काढले जातात.
हे मग ना पाण्यात सोडा हे अगरबत्ती.
मी आता जाईल.
हे ना नंतर ganpati गेले का.
सकल जगाचा तारणहार तू, या विश्वाचा पालनहार तू, मोदक प्रिय तू मंगलदाता, भक्तांची कामना पुरविता. महाद्वार या नगरीचा तू, महाद्वार या नगरीचा तू, दैवत मुझा विनायका तू, दैवत मुझा विनायका तू. हे गजानन, हे गजानन, हे गजानन, हे गजानन.
सकल जगाचा तारणहार तू, या विश्वाचा पालनहार तू, मोदक प्रिय तू मंगलदाता, भक्तांची कामना पुरविता. महाद्वार या नगरीचा तू, महाद्वार या नगरीचा तू, दैवत अमुचा विनायका तू, दैवत अमुचा विनायका तू. हे गजानन, हे गजानन, हे गजानन, हे
ती होडी पूर्ण भरल्यामुळे आम्ही अजून एक दुसरी जी होडी लागलेली होती किनाऱ्याला ती घेऊन निघालो आणि जेणेकरून दुसऱ्या होडीतून आम्हाला एक समोरून चांगला अँगलने व्हिडिओ शूट करून तुम्हाला दाखवता येईल.
हे गजानन, हे गजानन, हे गजानन.
हे गजानन विनायका, हे गजानन विनायका, हे गजानन विनायका, हे गजानन. हे सुख करता तू दुःख हर्ता बाप्पा विनायका, हे गजवंदन पार्वती नंदन बाप्पा विनायका, सर्वजनांचे प्रिय दैवत बाप्पा विनायका, महाद्वार या नगरीचा तू राजा विनायका, राजा विनायका तू राजा विनायका, राजा विनायका तू राजा विनायका. हे गजानन, हे गजानन, हे गजानन, हे गजानन, हे गजानन, तू आधीश्वर, तू परमेश्वर, तूच ईश्वर. हे गजानन, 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 हे गजानन.
हे गजानन तू आदीश्वर, तू परमेश्वर, तूच ईश्वर. सकल जगाचा तारणहार तू या विश्वाचा.
तुम्ही थोडं मागे बसा.
महाद्वार या नगरीचा तू, महाद्वार या नगरीचा तू, दैवत मुझा विनायका तू, दैवत मुझा विनायका तू. हे गजानन, हे गजानन, हे गजानन, हे गजानन.
सकल जगाचा तारणहार तू, या विश्वाचा पालनहार तू, मोदक प्रिय तू मंगलदाता, भक्तांची कामना पुरविता. महाद्वार या नगरीचा तू, महाद्वार या नगरीचा तू, दैवत अमुचा विनायका तू, दैवत अमुचा विनायका तू. हे गजानन, हे गजानन, हे गजानन,
मित्रांनो, व्हिडिओ आवडला तर नक्कीच लाईक आणि शेअर करा आणि कमेंटमध्ये लिहा ganpati bappa morya, पुढच्या वर्षी लवकर या. आता आतुरता 27 ऑगस्ट 2025ची.
ह्याची म्हणणं उगाच येवत राहता अडकवून.
विनायका हे गजानन, विनायका हे गजानन, विनायका हे गजानन.